महाराष्ट्रामधील विधानसभेच्या निवडणुका यशस्वी पार पडल्या आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे घोषित झाले आणि यांची शपथसुद्धा झालेली आहे. आता मंत्रिमंडळाचा विस्तार हा आज होणार आहे, आज दिनांक 15 तारीख. आता यामधूनच एक असे खळबळजनक एक वक्तव्य आणि तो एक व्हिडिओ एक व्हायरल झाला आहे जरांगे पाटलांचा, आणि तो व्हिडिओ महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये असू शकतो, पण तो नक्कीच महायुतीच्या सपोर्टमध्ये आहे. आता एकेकाळी ह्या निवडणुकीच्या वातावरणावरून, ह्या निवडणुकीच्या वरून जे यश महायुतीला मिळालंय, जे यश फडणवीस, शिंदे आणि दादांना मिळाले, त्या यशावरती प्रश्नचिन्ह हे विरोधकांनी उभे केलं होतं, ते म्हणजे EVM मशीनवरून. आता ही EVM machine जी आहे ती मशीनच्या विरोधामध्ये सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यामधील मारकडवाडी या गावापासून सुरुवात झाली आणि या गावामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या ह्या मागण्या धरून ग्रामस्थ ठराव पास करून हे जे गाव आहे हे महाराष्ट्रामध्ये गाव ओळखू लागलं आणि एक लढा जो होता तो लढा हा इथून सुरुवात होणार होता आणि याला सपोर्ट हा शरद पवार आणि महाविकास आघाडीने केला. आणि दुसरं म्हणजे याच कारणासाठी बाबा आढावांनी आपलं उपोषण चालू केलं होतं पुणेमधून. एवढं काही चाललं होतं महाराष्ट्रामध्ये. त्या मशीनमध्ये कुठलाही घोटाळा किंवा ते हॅक होऊ शकत नाही हे वारंवार तज्ज्ञांनी सुद्धा सांगितलंय आणि त्या विषयावरती महायुतीसुद्धा वारंवार आग्रही राहिलेली आहे की हे जे तंत्रज्ञान आहे हे तुम्हीच भारतामध्ये आणलंय आणि हे पारदर्शक आहे. बॅलेटमध्ये घोळ व्हायचा म्हणून आपण हे आणलं तरी सांगायचा प्रयत्न केला, पण त्यांना काही त्यावेळेस ऐकावंसं वाटलं नाही आणि ते मारकडवाडी गावामध्ये सगळं काही चालू होतं. पण सध्या मारकडवाडी शांत आहे, सध्या जास्त न्यूज नाहीत. हे बघून असं वाटायला लागतं की ही जी मीडिया आहे, न्यूज चॅनल्स आहेत, हे सर्व पवारांच्या इशाऱ्यावर चालतात. तुम्हाला कसं काही या गोष्टी बोलतो तुम्हाला कळून जाईल. बघा, आता दिल्ली या ठिकाणी शरद पवारांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. शरद पवार हे राज्यसभेचे सदस्य आहेत आणि हा जो वाढदिवस आहे हा वाढदिवसाच्या माध्यमातून हा वाढदिवस हा भारतीय हॉलिडे, भारतीय एक वाढदिवस या रूपानं पुढे आला, कारण जिकडं तिकडं ह्या वाढदिवसाची चर्चा होते. दिल्लीमध्ये हा बर्थडे झाला, त्या शरद पवारांच्या वाढदिवसाला अजितदादा, सुनील तटकरे, सुनेत्रा पवार, पार्थ पवार, प्रफुल्ल पटेल असे छगन भुजबळ असे दिग्गज नेते अजित पवार गटांचे हे जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या, ते पण शरद पवारांच्या निवासस्थानी जाऊन. आणि त्या ठिकाणी एवढी काळजी घेण्यात आली होती की यांची जी बैठक आहे या बैठकीला कुठलंही व्हिडिओ झाला नाही आणि ते व्हिडिओ कव्हरेजच्या बाहेर हे काही यांची बैठक झाली.
यातूनच हळूहळू बातम्या पुढे यायला लागल्या. त्या बातम्या म्हणजे की काका पुतणी एकत्र येणार आहेत. आणि या ठिकाणी दुसरी बातमी चालली गेली ते म्हणजे काय, शरद पवारांचा गट सांगतोय की अजित पवारासोबत जायचं की असं आपण एकत्रित एकट्टा शरद पवार गट सामील होईल सत्तेमध्ये. आता एवढ्या सगळ्या न्यूज चालल्या होत्या, ह्या न्यूज अजून पण चालू आहेत. त्यामध्येच परत अमित शहा, अदानी आणि शरद पवार ह्या तिघांची बैठक झाली, ह्या पण बातम्या आणि फोटो पुढे आल्या. आता ह्या बैठका राजकीय आहेत की कुठले आहेत हे यापर्यंत आपल्याला पोहोचायचं नाही. पण ज्यावेळेस ह्या बैठका दिल्लीमध्ये होतात त्यानंतरच इथं EVM मशीनचं ज्यावेळेस मॅटर येतं त्यावेळेस जयंतराव पाटील म्हणतात की आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायचं नाही. आतापर्यंत ह्या EVM मशीनच्या विरोधामध्ये बॅलेटच्या सपोर्टमध्ये राष्ट्रवादी ही आग्रही होती, पण ते या ठिकाणी असं न करता त्यांनी तिथून विड्रॉल केलं आणि जयंत पाटलांनी सांगितलं की आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायचं नाही. आणि त्या ठिकाणी जे बड्डे झाला, बैठका झाल्या, त्यानंतर जे राष्ट्रवादी आहे यांचे सूर पूर्णपणे <clears throat> वेगळे झाले. त्यांनी कोर्टात जाऊन लढायचा नाही हा निर्णय घेतला. आता या ठिकाणी अजून एक तुम्हाला गोष्ट मी सांगू इच्छितो, ती गोष्ट म्हणजे काय, कारण शरद पवारांचं जाळं हे सहकारामध्ये आहे. जे सहकारी पतसंस्था असतील, सहकार जे काही शुगर फॅक्टरी आहेत, दुग्ध व्यवसाय असं सर्व काही आहे त्यांचं आहे सहकारामध्ये. आणि जर हे सहकारामध्ये तर हे कायम असंच ठेवायचं असेल तर यांना सत्तेची गरज आहे, सत्ताधाऱ्यांची गरज आहे. त्यामुळे ते केंद्रामध्येही आणि राज्यामध्ये ते कोणाला नाराज करू शकत नाहीत. हा एक इथं महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण केंद्रामध्ये पण भाजप सरकार आहे आणि <clears throat> महाराष्ट्रामध्ये पण भाजप सरकार आहे. हे एक या ठिकाणी कारण असू शकतं. आता जो लढा होता तो लढा थोडासा बाजूला आलाय. अशा वेळेतच एक माझ्या समोर व्हिडिओ आला काल बघता बघता, तो व्हिडिओ होता जरांगे पाटलांचा. त्या व्हिडिओ बघून त्यावरती मला बोलावं असं वाटलं म्हणून हा व्हिडिओ करतोय. बघा, त्यामध्ये जरांगे पाटलांनी हे जे मशीन आहे EVM machine त्याविषयी बोललेलं आहे. एकेकाळी महायुतीच्या विरोधामध्ये नेतृत्व उभा होतं आणि जरांगे पाटलांनी जे आपली भूमिका घेतली होती ती भूमिका युतीला पोषक नव्हती. पण अशा वेळेस जरांगे पाटलांनी जे वक्तव्य केलंय ती वक्तव्य त्यांनी महाविकास आघाडी सपोर्टमध्ये करायला पाहिजे होतं. कारण एक समाजसुधारक बाबा आढाव म्हणायचे की ही मशीन फ्रॉड आहे, घोटाळा झाला. पण यावरती जरांगे पाटलांना बोलायला हवं होतं, पण त्यांनी तसं केलं नाही. कारण जरांगे पाटलांनी यावेळेस भूमिका मांडली आहे ते म्हणजे महायुतीच्या बाजूने कुठेतरी झुकतं आहे.
म्हणून तुम्हाला बोललो मी की जरांगे पाटील शेवटी महायुतीच्या मदतीला धावून आले, जरांगे पाटील हे देवेंद्रजीच्या मदतीला धावून आले या ठिकाणी. कारण असं काय म्हणतो, महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा बऱ्यापैकी पाठीमागं जरांगे पाटलांच्या आहे. एक जी पॉवर आहे ती पॉवर त्याच्या पाठीमागं आहे आणि त्या पॉवरचं जे नेतृत्व आहे ते पाटील करतात. याच्या माध्यमातून जे पाटलाने भूमिका घेतली ते EVM मशीनविषयी ती भूमिका अशी आहे, ते म्हणतात लोकसभेला मोदींना एक हाती 400 पार जाता आलं नाही, 400चा त्यांना आकडा पार करता आला नाही. त्यांनी चंद्रबाबू नायडू आणि चिराग पासवान यांची मदत घेऊन सरकार स्थापन केलं. आज त्यांची एवढी आशा असताना एवढ्या म्हणजे पेरण्या करून 400 पारचा नारा धरून सगळ्या गोष्टी करून त्यांना त्या ठिकाणी यश आलं नाही. जर असे घोटाळे तर होत असतील तर त्यावेळेस त्यांनी केंद्रामध्ये सत्ता ही एक हाती आणली असती आणि तिथे रपारप रपारप जे पडले होते लोकसभेला ते पडले नसते, जरांगे पाटील म्हणतात. म्हणजे लोकसभेला EVM हे तिचा घोटाळा झाला नाही, कारण काय त्यावेळेस लोकशाही वाचली होती, कारण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये काँग्रेसचं वर्चस्व वाढलं होतं, आघाडीचं वर्चस्व वाढलं होतं. त्या ठिकाणी ही मशीन ही चांगली होती, त्या ठिकाणी लोकशाही वाचली होती. पण महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा खून झाला हे असं वारंवार म्हणतात आणि पूर्ण खापर त्या मशीनवरती फोडतात, कारण त्यांना अपयश पचवता येत नाही. हे जरांगे पाटलांना याच्या माध्यमातून सांगायचं की काय असं या ठिकाणी वाटतं. पण भले काही असो, पण ही मशीनचा घोटाळा आहे, हे चिटिंग करून महायुती सत्तेवरती आली, यासोबत न जाता पाटलांना प्रथमतः महायुतीच्या बाजूनं, शिंदेदादा फडणवीसच्या बाजूनं त्यांनी कधीतरी एक सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी वक्तव्य केलं. ते वक्तव्य अतिशय चांगलं आहे आणि समर्पक आहे. यातून समजतं जरांगे पाटील आता तुर्तास तरी महायुतीच्या विरोधामध्ये जायचं त्यांचं धोरण नाही, ते सोबत जाऊ शकतात आणि आपल्या मागण्या ह्या त्या अशाच प्रकारे मान्य करून घेऊ शकतात. तो व्हिडिओ नेमका काय आहे, जरांगे पाटील नेमकं काय बोललेत महाविकास आघाडीवरती आणि महायुतीवरती विधानसभा 2024च्या माध्यमातून तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या एक वेळेस.
याचा अर्थ सरळ सरळ की ईव्हीएमचा राजकीय वापर केला जातो आपापल्या पद्धतीने.
मला वाटलं, माझं वैयक्तिक मत सांगेल, तुम्ही विचारलं म्हणून, कारण तुम्ही विचारलं म्हणून सांगितलं की लोकसभेला तर रपारप पडली ती. एखाद्या वेळेस किती भयंकर ते राडा झालता त्यावेळेस लोकसभेला बी 4-2 जण त्यांचे जर फुटले असते त्यांचे, असं चालली होती चर्चा, तर केंद्रातले सुद्धा सत्ता मोदींची गेली असती. एवढं झालं. नितीश कुमार किंवा ते चंद्रबाबू नायडू कुणी जर पंतप्रधान केला असता एखादा तर यांचा कार्यक्रम वाजला असता.
सरकार
असंही चित्र चाललं होतं एकूण त्यांचं. मग त्यावेळेस खरं होतं समजा, मग आताच खोटं कसं काय? असं माझं वैयक्तिक मध्ये खोटं म्हणजे मी दोन्ही बी बोलतोय.
मग याचा अर्थ सरळ आपण काढू शकतो ना की दोन्ही बाजूने ईव्हीएमचा वापर राजकारणासाठीच केला जातोय. कारण तुम्ही म्हणताय त्याच्यावरून मला पण पटतंय की बाबा लोकसभेला असा निकाल राहिला आणि विधानसभेला असं राहिला, ह्याच्यावरून त्या निर्णयावरून आपण असं म्हणू शकतो की राजकारणासाठी वापर होतोय.
हे बघा, इतका मग डायरेक्ट धचा मा बी नको, डायरेक्ट ते असूही शकतं खोटं, नसूही शकतं त्याचा.
हां, नसू शकतो.
फक्त काही दिवस हे त्या मशीनवरती खापर फोडलं गेलं आणि त्यावेळेचं जे वातावरण होतं महाराष्ट्रामधील ते वातावरण, तो पराभव आता कुठंतरी पचनी पडतो यांच्या आणि त्यातून हे थोडंसं दूर जायला लागले. कारण त्यावेळेस कार्यकर्त्यामध्ये जोश असतो, आपल्या पक्षासोबत कार्यकर्ते असेच बांधील राहावे हा एक स्टंटबाजी म्हणून हे एक अशा गोष्टी होतात. आता मारकडवाडी सध्या शांत झालेली आहे, कारण काकासुद्धा आता कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर घेऊन ते महायुतीसोबत आहेत. त्यांची राजकीय कारणं असतील किंवा काही त्यांचं वैयक्तिक कारणं असतील, पण या ठिकाणी मला एक गोष्ट नमूद करावी वाटते. बघा, लोकसभेमध्ये जर एखादं विधेयक पारित करायचं असेल त्या विधेयकासाठी पूर्ण मंत्रिमंडळाची आणि सभागृहाची परवानगी असावी लागते आणि ते एखादं विधेयक सभागृहामध्ये पारित करण्यासाठी असं जर मनुष्यबळ हे पाहिजे, ते वोटिंगही पाहिजे, मग ते विधेयक एक हाती पारित होतं. आता वन नेशन वन इलेक्शन असेल किंवा वक्फ बोर्ड असेल, अनेक काही असे कायदे आहेत भारतामध्ये ते अजून लागू करायचे आहेत. ते करण्यासाठी कुठेतरी विरोधकसुद्धा सोबत घ्यावे लागतील, त्यांचे मतंसुद्धा विचारामध्ये घ्यावे लागतील. कधी कधी भाजपला थोडंसं सॉफ्ट कॉर्नर हे त्यांच्या विषयावरती त्यांच्या संबंधामध्ये ठेवावं लागतं. कारण एखादं विधेयक पारित करायचं असेल, एखादं नवीन एखादी गोष्ट करायची असेल तर अशा वेळेस त्यांना सर्वांना सोबत घेऊन करावं लागतं आणि ते विधेयक पारित करून घ्यावं लागतं एक तृतीयांश मताधिक्यानं. मग ह्या सर्व गोष्टी समोर ठेवून हे भाजप सॉफ्ट कॉर्नर घेत आहे ते म्हणजे काकासोबत. कारण असेच लहान लहान पक्ष जर सोबत घेतले तर निश्चितच लोकसभेमध्ये कुठलेही विधेयक सरळपणे सहज पास करून घेता येईल. आणि जाचक काही विधेयक आहेत त्यामध्ये वक्फ बोर्ड असेल, आता आमच्याकडे तर 2-3 दिवसापूर्वी वक्फ बोर्डानं दावा केलेला आहे जमिनीवरती लातूरमध्ये. तर अशाच गोष्टी या एक हातानं विधेयक पारित करून महाराष्ट्रातून किंवा भारतातून ह्या नाहीशा करायच्या आहेत. त्या सर्व गोष्टीमुळे काकासोबत हात मिळवणे ही इच्छा नसतानाही करावी लागते, यामध्ये गैर काय नाही. कारण <clears throat> राजनीतीमध्ये काही वेळेस विचारधारा थोडंसं दूर ठेवून देशहितासाठी दोन पावलं पुढे यावं लागतं, यामध्ये वाईट म्हणण्यासारखं काहीच नाही. पण एकूणच जर विषय महाराष्ट्राचा येतो तर महाराष्ट्रामध्ये आता एक हाती सरकार हे भाजपचं आहे आणि भाजपचा सपोर्ट हा जरांगे पाटलांना नक्कीच घ्यायचा आहे. ते म्हणजे जरांगे पाटलांचं जे विधेयक आहे मराठा आरक्षणाचं ते पारित करून घ्यायचं असेल तर पाटलांना सुद्धा सरकारच्या विरोधामध्ये जाऊन चालणार नाही. त्यांना सरकारसोबत राहून सरकारसोबत सामंजस्य करून हातमिळवणी करून म्हणा किंवा चर्चा करून म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीमधून कायद्यानं असेल कशी असेल सोबत राहूनच आरक्षण घ्यावं लागणार आहे, हे पाटलांना आता कळून चुकलंय. त्यामुळं बाबा आढाव असतील, शरद पवार असतील किंवा महाविकास आघाडी असेल, हे सर्व EVM मशीनच्या विरोधामध्ये आहेत. पण या ठिकाणी पाटलानं एक समयसूचक म्हणा किंवा एक पुढील जे आपल्याला होणार आहे आपल्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये तो पुढला विचार करून सरकारमध्ये सॉफ्ट कॉर्नर निर्माण करून जे पाटलानं बोललेलं आहे हे ठिकाणी खूप महत्त्वाचं असणार आहे आणि याचा विचार हा नक्कीच होईल. पण जी भूमिका तुर्तास पाटलाने घेतलेली आहे ही भूमिका योग्य आहे आणि पाटील आता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शासनासोबत सामंजस्य करार करून किंवा सामंजस्य चर्चा करून यातून काहीतरी मार्ग काढू शकतील एवढी आशा या ठिकाणी आहे. आणि याच्या सोबत सरकार सुद्धा एक सॉफ्ट कॉर्नर ठेवून जो काय घासाघीस करून किंवा चर्चा करून कायद्याचा सल्ला घेऊन एक मराठ्यांना टिकल असं आरक्षण देऊ शकतात, हे याची सुरुवात आहे असं मला वाटतं. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला व्हिडिओ शेअर करा.